नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नोकरीची संधी या चॅनलमध्ये मी अभिषेक आपलं सहर्ष स्वागत करत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एम I D C भरतीबद्दल माहिती पाहणार आहोत, म्हणजेच महाराष्ट्र इंड इंडस्ट्रियल डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन. तर याच्यामध्ये बघा, विविध पदांसाठी या ठिकाणी भरती निघालेली आहे. त्याच्यामध्ये जवळपास पंचवीस प्रकारचे पदे आहेत. तर याच्यामध्ये बघा कोणकोणते पदे आहेत आणि त्याच्यासाठी किती वॅकन्सी आहेत ते पाहू आपण. तर याच्यामध्ये पहिलं जे पद आहे ते कार्यकारी अभियंता आहे, वॅकन्सी तीन आहे. त्याच्यानंतर उपअभियंता स्थापत्य वॅकन्सी तेरा आहे. त्याच्यानंतर उपअभियंता विद्युत यांत्रिकी वॅकन्सी तीन, सहाय्यक अभियंता स्थापत्य एकशे पाच वॅकन्सी, सहाय्यक अभियंता विद्युत यांत्रिकी एकोणीस वॅकन्सी आहेत. त्याच्यानंतर सहाय्यक रचनाकार सात वॅकन्सी, साहित्य वास्तुशास्त्र दोन वॅकन्सी, लेखा अधिकारी तीन वॅकन्सी आहेत. त्याच्यानंतर क्षेत्र व्यवस्थापक सात वॅकन्सी आहेत. त्याच्यानंतर कनिष्ठ अभियंता सतरा वॅकन्सी, लघुलेखक उच्च श्रेणी तेरा वॅकन्सी, कनि लघुलेखक निम्न श्रेणी वीस वॅकन्सी आहेत. त्याच्यानंतर लघु टंक लेखकसाठी पाच वॅकन्सी आहेत. त्याच्यानंतर सहाय्यक म्हणजेच असिस्टंटसाठी तीन वॅकन्सी, लिपिक टंकलेखकसाठी सहासष्ट वॅकन्सी, वरिष्ठ लेखापालसाठी पाच वॅकन्सी, तांत्रिक सहाय्यकसाठी बत्तीस वॅकन्सी आहेत, वीजतंत्री श्रेणी टूसाठी अठरा वॅकन्सी, त्याच्यानंतर पंपचालक एकशे दोन वॅकन्सी आहेत. तर याच्यामध्ये पंपचालकसाठी या पदासाठी अत्यंत चांगल्या वॅकन्सी आहेत. त्याच्यानंतर पुढचं जे पद आहे ते जोड जोडारी, याच्यामध्ये चौतीस वॅकन्सी, सहाय्यक आर आरेखक आठ वॅकन्सी, अनुरेखक एकोणपन्नास वॅकन्सी, गाळणी निरीक्षक दोन वॅकन्सी आणि भूमापक एकूण पंचवीस वॅकन्सी आहेत. आणि सर्वात जास्त वॅकन्सी या अग्निशामक या पदासाठी म्हणजे एकशे सत्त्याऐंशी इतक्या टोटल वॅकन्सी आहेत. तर अशा पद्धतीने आपण व्हॅकन्सी आणि त्या त्या ती पदे पाहिलेली आहेत. त्याच्यानंतर या प्रत्येक पदासाठी जी शैक्षणिक पात्रता, ज्याला आपण एज्युकेशन क्वालिफिकेशन असं म्हणतो, ते काय आपण पाहूया. तर पहिलं पद जे पहिलं आहे त्याच्यासाठी स्थापत्य अभियांत्रिकीमध्ये पदवी आणि तीन किंवा सात वर्षाचा अनुभव असणं गरजेचं आहे. दुसऱ्या पदासाठी स्थापत्य अभियांत्रिकी पदवी आणि तीन वर्षे अनुभव. तिसऱ्या पदासाठी विद्युत विद्युत किंवा यांत्रिकी अभियांत्रिकीमध्ये पदवी आणि तीन वर्ष अनुभव असणं गरजेचं आहे. चौथ्या पदासाठी स्थापत्य अभियांत्रिकी पदवी, पाचव्या पदासाठी विद्युत यांत्रिकी अभियांत्रिकी पदवी, सहाव्या पदासाठी स्थापत्य अभियांत्रिकी, वास्तुशास्त्र, नगररचना याच्यामध्ये ग्रॅज्युएशन होणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर पुढील जे पद आहे ते वास्तुशास्त्रामध्ये पदवी असणं गरजेचं आहे आहे त्याच्यासाठी बी कॉम, नवव्या क्रमांकाच्या पदासाठी कोणत्याही शाखेतील पदवी, दहाव्या क्रमांकाच्या पदासाठी स्थापत्य अभियांत्रिकी डिप्लोमा, अकराव्या पदासाठी कोणत्याही शाखेतील पदवी असणं गरजेचं आहे. सोबत मराठी टंकलो टंकलेखनाचा लघुलेखनाचा शंभर शब्द प्रति मिनिट तसेच इंग्रजी टंकलेखनाचा चाळीस शब्द प्रति मिनिट किंवा इंग्रजी टंकलेखन एकशे वीस शब्द प्रति मिनिट आणि मराठी शब्द लघुलेखन चाळीस शब्द प्रति मिनिट स्पीड असणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर पुढच्या पदासाठी सुद्धा सेम शैक्षणिक पात्रता आहे. त्याच्यानंतर चौदा पदासाठी सुद्धा सेम शैक्षणिक पात्रता आहे आणि सॉरी तेराव्या पदासाठी. त्याच्यानंतर चौदाव्या पदासाठी कोणत्याही शाखेतील ग्रॅज्युएशन असेल तर आपण ॲप्लिकेशन फॉर्म भरू शकतो. पंधराव्या पदासाठी कोणत्याही शाखेतील पदवी, मराठी टंकलेखन तीस शब्द प्रति मिनिट आणि इंग्रजी टंकलेखन स्पीड हा चाळीस शब्द प्रति मिनिट आणि M S C I T सोबत असणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर पुढील पदासाठी बी कॉम असणं गरजेचं आहे. सतराव्या पदासाठी औद्योगिक प्रशिक्षण संस्थेची आरेखक, स्थापत्य, यांत्रिकी, विद्युत या विषयातील अभ्यासक्रम उत्तीर्ण किंवा स्थापत्य अभियांत्रिकी बांधकाम निरीक्षक अभ्यासक्रम उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर अठराव्या पदासाठी I T I उत्तीर्ण असणं गरजेचं आहे आणि सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अनुमापक मंडळाचे क्षमता प्रमाणपत्र असणं गरजेचं आहे. पुढील पद एकोणीसवं आहे. एकोणीसव्या पदासाठी दहावी उत्तीर्ण आणि I T I तारतंत्रीमध्ये असणं गरजेचं आहे. वीसव्या क्रमांकाच्या पदासाठी दहावी पास आणि I T I हा जोडारीमध्ये असणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर एकवीसव्या पदासाठी बारावी सायन्स उत्तीर्ण असणं गरजेचं आहे, प्लस स्थापत्य अभियांत्रिकीमधील डिप्लोमा किंवा I T I असणं गरजेचं आहे आणि ऑटोकॅडसुद्धा सोबत असणं गरजेचं आहे. बावीसव्या क्रमांकाच्या पदासाठी औद्योगिक शिक प्रशिक्षण संस्थेतील स्थापत्य यांत्रिकी विद्युत विषयातील आरेखनाचा अनु अभ्यासक्रम पूर्ण करणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर जे तेवीसवं पद आहे त्याच्यासाठी बी एस सी केमिस्ट्रीमध्ये असणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर चोवीसवं जे पद आहे त्याच्यासाठी औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचा भूमापक अभ्यासक्रम उत्तीर्ण गरजेचं आहे आणि ऑटोकॅडसुद्धा सोबत असणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर पंचवीसव्या क्रमांकाचं जे पद आहे त्याच्यासाठी दहावी परीक्षा उत्तीर्ण आणि अग्निशामक course plus M S C I T उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, ही जी आहे ती याच्यासाठी एज्युकेशन क्रायटेरिया होता. त्याच्यानंतर याच्यामध्ये जे पद आहे त्याच्या पदासाठी वयाची अट जी आहे ती आपण पुढे पाहूया. तर याच्यामध्ये पद क्रमांक एक ते अठ्ठावीससाठी अठरा ते अडतीस वर्षे, एकोणतीससाठी एकवीस ते पंचेचाळीस वर्षे, तीस एकतीस आणि तेहतीससाठी एक अठरा ते चाळीस वर्षे, बत्तीससाठी अठरा ते अठ्ठावीस वर्षे आणि चौतीस क्रमांकाच्या पदासाठी अठरा ते पंचवीस वर्षाच्या दरम्यान वय असणं गरजेचं आहे. तर उद्या उम तर विद्यार्थी मित्रांनो, ही जे वय आहे ते पंचवीस सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी असणार आहे. आणि याच्यामध्ये जे मागासवर्गीय उमेदवार आहेत, जसं की एस सी असेल, एस टी असेल आणि ओ बी सी कॅटेगरीतील उमेदवार आणि इतर जे मागासवर्गीय उमेदवार आहेत त्यांना यामध्ये वयाचे पाच वर्षाची सवलत देण्यात आलेली आहे. तर हा जो ॲप्लिकेशन फॉर्म आहे तो भरण्यासाठी परीक्षा शुल्क हे ओपन उमेदवारांना या ठिकाणी यू आर उमेदवारांना हजार रुपये असणार आहे आणि कॅटेगरीतील उमेदवारांना या ठिकाणी नऊशे रुपये परीक्षा शुल्क भरावं लागणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, याच्यामध्ये जे वेतनमान आहे ते वेगवेगळ्या पदांसाठी वेगवेगळं असणार आहे. हे वेतनमान कमीत कमी नऊ एकोणीस हजार नऊशे ते दोन लाख आठ हजार सातशेपर्यंत असणार आहे. तर हा जो जॉब आहे तो संपूर्ण महाराष्ट्रामध्ये करावा लागणार. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती द्यायची होती. आपल्याला व्हिडिओ कसा वाटला हे आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. सोबत आपला चॅनल सबस्क्राईब करा, आपला चॅनल आपल्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांना अशाच प्रकारचे नवनवीन रोजगाराचे अपडेट भेटत राहतील. सोबत आपल्या मनामध्ये कोणत्याही स्पर्धा परीक्षेविषयी काही प्रश्न असतील तर ते आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की टाईप करायला विसरू नका. भेटूया अशाच प्रकारच्या पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.